आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. निवडणुकीच्या तोंडावर अमरावतीतील वातावरण चांगलंच तापलंय. काही दिवसांपूर्वी राणा दाम्पत्यानं मेळघाटातील आदिवासी महिलांना साड्या वाटल्या होत्या. मात्र या साड्या निकृष्ट दर्जाच्या असल्याचा आरोप महिलांनी केला होता. त्यावरून आमदार बच्चू कडू यांनी नवनीत राणांवर निशाणा साधलाय. पाहुयात.
दोन कोटीच्या गाडीत फिरायचं आणि साडे सतरा रुपयाची साडीमध्ये लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था मित्र तोडून टाकावं लागेल, तोडावं लागेल. लाख बलिदान घ्यावं लागलं तरी चालेल. आमचं तर सगळं सुखात होतं, राजकुमारजी आम्ही सुखातच होतोय. फक्त निरोप काय होता, तटस्थ राहा, ना इधर ना उधर. पण सुखातली आम्ही दुखात नाही, कष्टात टाकण्याचं काम केलं, इमानदारीकडे जाण्याचं काम केलं. पण आम्हाला सांगायचं आहे, सतरा रुपयाची साडी निवडणुकीच्या वेळेस वाटलेली मतपरिवर्तन नाही करू शकत. इथे छत्रपतीनं या महाराष्ट्राचा इतिहास आहे, अनेक आव्हानं तोडफोड करून आम्ही पाहतोय छत्रपतीनं पलटून लावलेले आहे. ज्या गाडगेबाबाच्या घरी जो जिल्हा गाडगेबाबाचा आहे, त्या गाडगेबाबाच्या घरात अन्नाचा दाणा नव्हता, तर या अमरावतीतल्या गाडगेबाबानं महाराष्ट्राला सेवा धर्म शिकवलेला आहे. पंजाबराव देशमुखांनी अख्खा हिंदुस्थान आम्ही पाहतोय, याच अमरावतीतून पंजाबराव देशमुखांनी अख्ख्या हिंदुस्थानाचे हृदय जिंकलेले आहे, लक्षात घ्या.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, अमरावती.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.